परतीच्या पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा आमदार आशुतोष कृषी अधिकाऱ्यांना सूचना दोन दिवसांपासून कोपरगाव मतदारसंघात पडत असलेल्या परतीच्या मुसळधार पावसामुळे मतदारसंघातील अनेक गावातील शेतकऱ्यांना फटका बसला असून सोयाबीन बाजरी मका कापूस तसेच भाजीपाला आदी पिकांचे नुकसान झाले आहे झालेल्या नुकसानीची आमदार आशुतोष काळे यांनी पाहणी करून झालेल्या नुकसानीच्या तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदार महेश सावंत व तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांना दिल्या आहेत चालू वर्षी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात पर्जन्यमान जेमतेमत झाले असले तरी धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस होऊन सर्व धरणे भरलेले आहेत शेतकऱ्यांनी पडलेल्या अत्यल्प पावसावर खरीपाची पेरणी करून पिके उभी केली होती जरी मोठे पाऊस झाले नसले तरी अधूनमधून पडणाऱ्या पावसाने यावर्षी खरीप हंगामातील पिके जोमदार होती परंतु पुन्हा एकदा हवामानाच्या लहरीपणाचा फटका मतदारसंघातील खरीप पिकांना बसला आहे सलग दोन दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे व बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मतदार संघातील काही गावातील काढणीला आलेल्या सोयाबीन बाजरी मका कापूस तसेच भाजीपाला आदी पिकांचे नुकसान झाले आहे सदरच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी आपले पूर्व नियोजित सर्व कार्यक्रम रद्द करून सकाळीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देऊन आपण यापूर्वी देखील अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची भरपाई नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळवून दिलेली आहे त्यामुळे या नुकसानीची भरपाई देखील मिळून देऊ अशी ग्वाही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली आहे त्याच ठिकाणाहून तहसीलदार महेश सावंत व तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांच्याशी संपर्क साधत झालेल्या नुकसानीचे लवकरात लवकर प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवा अशा सूचनाही केल्या